दिनांक 16 नोव्हेंबर 2024 रोजी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुहास चव्हाण यांनी दाखल गुन्हे उघडकीस आणण्याकामी गुन्हे प्रकटीकरण पथकाचे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक पडसळकर साहेब व त्यांच्या पथकाला आदेशित केले होते. तेव्हा गुन्हे प्रकटीकरण पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी हद्दीत पेट्रोलिंग करीत मार्केट यार्डसमोर आले असता तेथे गुन्हे प्रकटीकरण पथकास गुप्त बातमीदारामार्फत विश्वसनीय बातमी मिळाली की एक इसम दहिटणे रोडलगत झाडाझुडपात 4 मोटारसायकल विक्री करण्याच्या उद्देशाने लपून कोणाची तरी वाट पाहत थांबलेला आहे व त्याच्या अंगात निळा व पांढऱ्या रंगाचा चौकडा शर्ट व चॉकलेटी रंगाचे पॅन्ट नेसल्याचे सांगितले. अशी बातमी मिळाल्याने लागलीच सदर ठिकाणी गुन्हे प्रकटीकरण पथकाने तेथे गेले असता बातमीदाराने सांगितलेल्या वर्णनाप्रमाणे एक इसम रोडच्या कडेला उभारून कोणाचे तरी वाट पाहत उभा असलेला दिसून आला. तेव्हा गुन्हे प्रकटीकरण पथकाने शिताफीने गराडा घालून त्यास ताब्यात घेऊन त्यांचं नाव पत्ता विचारले असता त्यांची नाव नागेश भीमाशंकर पाटील, वय 37 वर्षे, राहणार चनशेट्टी अपार्टमेंट, घोंगडे वस्ती, सोलापूर असे असल्याचे सांगितले. तेव्हा त्यांनी कबुली दिली की चोरी केलेले 4 मोटारसायकल झाडाझुडपात लपविलेले सांगितले. त्या मोटारसायकलचे अभिलेखावर पडताळणी केली असता मोटारसायकल किंमत 30,000, 20,000, 30,000, 20,000 एकूण 1 लाख रुपये असा 4 मोटारसायकलचा मुद्देमाल हस्तगत केला आहे.
आमच्याकडे जोडभावी पोलीस स्टेशनच्या रेकॉर्डवरील एक आरोपी नागेश भीमाशंकर पाटील, राहणार घोंगडे वस्ती, याला आम्ही दहिटणे फाट्यावरून ताब्यात घेतलेल्या संशयावरून आणि तो पूर्वीचा रेकॉर्डवरील असल्यामुळे त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने जोडभावी पोलीस स्टेशनच्या हद्दीमधून 4 मोटरसायकल गाड्या चोरल्या होत्या आणि त्याने त्या विक्रीकरता ठेवल्या होत्या. त्या गाड्या आम्ही जप्त केलेल्या आहेत आणि त्याच्याकडं आणखी काही वाहने मिळतात का याबाबत तपास चालू आहे. सदरचा आरोपी हा पूर्वीचा मोटरसायकल चोरीच्या रेकॉर्डवरचा आहे.
एकूण किती किमतीची गाड्या आहेत?
एकूण जवळजवळ 2.5 लाख रुपये किमतीच्या गाड्या आहेत या आणि आणखी गाड्या त्याच्याकडून उघडकीस येण्याची शक्यता आहे.